महाराष्ट्रातली प्रसिद्ध वस्तू आहे पुरणाची पोळी आणि आंब्याचा रस. या दिवसांमध्ये हा सीझन चाललेला असतो सगळीकडे. तर या ठिकाणी आम्ही बहिणीकडे आलेलो होतो. तर बहिणीकडे आल्यानंतर या पुरणाच्या पोळ्या ज्या आहेत त्या आत्यांनी बनवायचं चालू केलेलं होतं. तर मी विचार केला एक व्हिडिओ त्यावर बनवावा, कसं बनवतात, काय बनवतात, कशी प्रोसेस असते. तर या ठिकाणी तुम्हाला खापर दिसत असेल मित्रांनो, आणि चुलीवरती जाळ लावलेला आहे. खापर पण लाल झालेलं आहे बघा. त्यानंतर इथे आपण बघत असाल जे आपलं हरभऱ्याची डाळ असते तिला कुकरमध्ये शिजवून घेतलेली असते आणि शिजवल्यानंतर तिला पुरणाच्या गाळणीमध्ये गाळून म्हणजे ते घोटायला लागते ते, आणि ते घोटल्यानंतर मग त्याचं जे काय असतं ते, त्याला काय म्हणतो आपण, पुरण म्हणतो. ते पुरण जे आहे ते कणिक असतं ना आपलं गव्हाचं, त्यामध्ये दोन गोळे करून त्या गोळ्यांना थोडं लाटून आणि ह्या प्रकारे आत्यांनी जी मुवमेंट केलेली आहे पुरणाच्या पोळीची, तर हातांवरती त्या पुरणाच्या पोळीला मोठी बनवायला लागते आणि मग नंतर खापरवर टाकली जाते. आणि खापरावर टाकल्यानंतर जी साईज असते मोठी झालेली असते ऑलरेडी, आणि खापर हे मातीचं बनलेलं असल्यामुळे ते तर खूपच फायदेशीर आहे. हे जे खाणं असतं आपल्यासाठी, म्हणजे जेवण जे असतं हे खूपच उपयुक्त आहे आपल्या शरीरासाठी, पोटासाठी सुद्धा, कारण मातीचं बनलेलं असतं ना खापर. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला पुरणपोळी करताना करायला लागतात.